आणि आता बातम्या सविस्तर. सुरुवातीला बातमी येते ठाकरे बंधूंसंदर्भातली, कारण दसरा मेळावा अवघ्या 2 दिवसांवर आणि त्याचवेळी आता ठाकरे बंधू या दसरा मेळाव्यामध्ये एकत्र येणार का अशी चर्चा एकीकडे सुरू झालेली असतानाच ठाकरेंच्या शिवसेनेकडनं एक अत्यंत सूचक वक्तव्य आलेलं आहे. Sanjay raut यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. वैचारिक आदान-प्रदान होऊ शकतं अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे नेमकं आता या दसरा मेळाव्यात काय होणार आहे, Raj thackeray हे आता मेळाव्यात जाणार आहेत का, मेळाव्यात घोषणा होणार आहे का युतीची, या सगळ्याबद्दल चर्चा झाली. आणि याचं कारण आधी विजयी मेळावा, मग उद्धव ठाकरेंचा वाढदिवस, मग गणेश दर्शन आणि मग पुन्हा एकदा भेट. 3 महिन्यात तब्बल 4 वेळा Uddhav thackeray आणि Raj thackeray बंधूंची भेट झाली. वारंवार युतीच्या चर्चांना बळ मिळालं. पण ठाकरे बंधूंचं मनोमिलन झालं असलं तरी राजकीय मिलन अजूनही बाकी आहे. दसऱ्याच्या मुहूर्तावर युतीचं तोरण बांधलं जाणार का याची चर्चा आहे. त्याला कारण ठरलंय ठाकरेंचे खासदार Sanjay राऊतांचं एक वक्तव्य. दसऱ्याला विचारांचं आदान-प्रदान होईल असं सांगत युतीचे संकेत तर देण्यात आले, तर मनसेकडनं मात्र असे कोणतेही संकेत मिळताना पाहायला मिळत नाही. आणि या सगळ्याबद्दल ठाकरेंच्या शिवसेनेच्या वतीने Sanjay raut यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे आणि मनसेकडनं Avinash abhyankar यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे बघूया.
चांगली चर्चा आहे, यात व्यथित व्हावं असं काही नाही ना. माननीय Uddhav thackeray, माननीय Raj thackeray हे दोन बंधू एकत्र आलेले आहेत, अनेक विषयावर चर्चा करतायत, एकमेकांशी संवाद साधतायत, विचारांची देवाणघेवाण करतायत. दसऱ्याला वैचारिक सोन्याचं आदानप्रदान सुद्धा होऊ शकतं. अशा वेळेला जर लोकांच्या मनात असेल तर तुमचा हा मनात प्रश्न असेल तर ही चांगली चर्चा, सकारात्मक चर्चा लोकांमध्ये असायला पाहिजे.
मी त्यांच्या Sanjay राऊतांच्या वक्तव्याचा आदर करतो, परंतु आमच्यापर्यंत एक Maharashtra सैनिक म्हणून अशी कुठलीही बातमी आलेली नाही. तुमच्याच माध्यमातून कळतंय की तुम्हाला असे वाटते की किंवा असं असं होणार आहे, परंतु असं काही पक्षाकडनं कुठला आदेश आमच्या आलेला नाही आहे आणि आमच्या पक्षाकडनं जर कुठला निर्णय घ्यायचा असेल तर फक्त राजसाहेब ठाकरेच घेतील.